हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. पंचवीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर अर्जुन या पंचवीसाव्या श्लोकात म्हणतो आहे, चार ओळींचा श्लोक आहे, वाचूया. दंष्ट्राकरालानि च ते मुखानि दृष्ट्वा एव काल अनल सन्निभानि दिशो न जाने न लभे च शर्म प्रसीद देवेश जगन्निवास. हे देवाधिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुमची मृत्युरूपी प्रज्वलित मुखे आणि अक्राळ विक्राळ भयंकर दाढा पाहून मी माझे संतुलन राखू शकत नाही. सर्वच बाजूंनी मी गोंधळलेलो आहे. शब्दशः अर्थ बघूया. द्रंष्ट्रा करालानी, अक्राळ विक्राळ दात, आणि पुढे काय म्हटलंय, च ते मुखानी दृष्ट्वा, तुमचं मुख पाहून, एव काल अनल सन्निभानी, तर हे जे मुख आहे ते जणू काही काल आहे, काल अनल मृत्युरूपी अग्नीच आहे. ह्याचा परिणाम काय झाला आहे? अर्जुन म्हणतो आहे दिशो न जाने, मला कुठे कुठची दिशा आहे काहीच समजत नाहीये. हा, जसं बघा आपल्याला कधी गरगरल्यासारखं होतं त्यावेळी काय कुठे आहे, कुठची दिशा कुठे आहे काहीच कळत नाही, तशी अर्जुनाची अवस्था झाली आहे. आणि म्हणून तो म्हणतो आहे दिशो न जाने न लभे च शर्म. न लभे म्हणजे मला, लभे म्हणजे प्राप्त होणे, न लभे म्हणजे प्राप्त होत नाहीये, शर्म म्हणजे कृपा प्राप्त होत नाहीये, सुखशांती प्राप्त होत नाहीये. आणि म्हणून अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे की मी गोंधळून गेलो आहे. प्रसीद देवेश जगन्निवास, प्रसीद म्हणजे प्रसन्न व्हा, हे भगवंता तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हा. देवेश देवाधिदेव, सगळ्या देवतांना सुद्धा नियंत्रित करणारे भगवंत आहेत, त्यांना म्हटलं आहे जगन्निवास, पूर्ण सगळ्या जगताला, सगळ्या जगताचे आश्रय तुम्ही आहात, सगळ्यांना आश्रय प्रदान करणारे हे भगवंता तुम्ही आहात, तर तुम्हीच आता प्रसन्न व्हा.
गीताभूषण टीका आहे त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या पंचवीसाव्या श्लोकावर लिहितात, अर्जुन म्हणतो, हे भगवंता, तुमचं हे विश्वरूप ज्याला भयंकर दात आहेत, प्रलयकालीन अग्निसमान मुखे आहेत, ते रूप पाहून मी गोंधळून गेलो आहे. म्हणून माझं दिशांचं ज्ञान शून्य होत आहे आणि मी शर्म अर्थात सुखाची प्राप्ती करू शकत नाहीये. मी विचलित झालो आहे. प्रसीद, तर हे भगवंता, तुम्ही माझ्यावर आता प्रसन्न व्हा. तर अशा या पंचवीसाव्या श्लोकाला श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे आणि याला तात्पर्य दिलेलं नाही आहे, त्यामुळे हा पंचवीसावा श्लोक देखील आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.